आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
तुझे दर्शन झाले आता, तू सकळ जनांचा दाता, घे कुशीत गा माऊली, तुझ्या चरणी ठेवितो माथा. दुबईच्या वाळवंटात दुमदुमली विठुरायाची पंढरी. आषाढी एकादशी सोहळा 2024 उत्साहात संपन्न झाला. महाराष्ट्राची आध्यात्मिक आणि सांस्कृतिक ओळख जोपासणारी परंपरा म्हणजे आषाढीची पायीवारी एकादशी. UAE मधील शारजामध्ये श्री गणेश भजन मंडळाने 2016 साली सुरू केलेला आषाढी एकादशी सोहळा यावर्षीही 21 जुलै रोजी उत्साहात संपन्न झाला. या सोहळ्यात सुमारे 1,500 ते 2,000 भाविक उपस्थित होते. भाविकांच्या हरिनामाच्या जयघोषाने अवघी UAE विठ्ठलमय झाली होती. पाहुयात यश स्पेशल रिपोर्टच्या माध्यमातून.
आषाढी एकादशी सोहळ्यामध्ये भजनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. श्री गणेश भजन मंडळाचे सदस्य यांनी सादर केलेल्या भजनाचा सर्व भाविकांनी मनमुराद आनंद लुटला. साता समुद्रापार असलेल्या UAEतील प्रत्येक मराठी माणसाच्या हृदयात वारीची ओढ लागलेली असते. आषाढी एकादशी निमित्त पालखीची सजावट, दिंडी, रिंगण, पखवाज आणि टाळाच्या तालावर हरिपाठ, अभंग तसेच ज्ञानेश्वर माऊलींचा, जगद्गुरू तुकाराम महाराजांचा गजर, फुगडा यामध्ये सर्वांनी सहभागी होऊन UAEच्या वाळवंटात जणू पंढरीस अवतरल्याप्रमाणे भक्तिमय वातावरण निर्माण केले होते. यावर्षी श्री गणेश भजन मंडळ यांनी संकल्प केल्याप्रमाणे 11 मान्यवरांना श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी देण्यात आली. श्री गणेश भजन मंडळाचे सदस्य श्री नितीन माने यांनी पूर्ण केलेल्या हस्तलिखित श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी संकल्पाचे सर्व विठ्ठल भाविकांनी कौतुक केले. दुबईमध्ये 45 अंश तापमान असूनही माऊली मंडळी बहुसंख्येने जमली होती. हा सोहळा दुबईतील JSS private स्कूलमध्ये दुपारी 4 ते रात्री 9 या वेळेत पार पडला. या भक्तिमय सोहळ्यासाठी सर्व जमलेल्या भाविकांना उपवासाचे पदार्थ, फळे, चहा, कॉफी इत्यादी पदार्थांची व्यवस्था करण्यात आली होती. या सोहळ्यासाठी श्री गणेश भजन मंडळ आणि आषाढी दिंडी ग्रुपमधील सदस्य श्री विठोबा अहिरे काका, श्री दीपक वेंद्रे, श्री शांताराम काष्टे, श्री अजय नारकर, श्री राम देवधर, श्री रामाने, श्री दत्तात्रय आणि सर्व मंडळी यांनी उत्तम नियोजन व सहकार्य केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ श्रुती दिवाडकर व दळवी माऊली यांनी केले. प्रिसियस पार्टीज आणि एंटरटेनमेंट सर्व्हिस LLC अंतर्गत श्री गणेश भजन मंडळ शारजाह प्रस्तुत आषाढी एकादशी सोहळा 2024 पार पडला. यावेळी दुपारी 3:30 ते 4 वाजेपर्यंत श्री गणेश प्रतिमा पूजन, समई प्रज्वलन, श्री विठ्ठल रुक्मिणी प्रतिमा पूजन, श्री विठ्ठल रुक्मिणी मूर्ती व पादुका पूजन, छत्रपती शिवाजी महाराज यांची मूर्तीपूजन, ज्ञानेश्वरी व गाथा पूजन, संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज प्रतिमा पूजन, जगद्गुरू संतश्रेष्ठ श्री तुकाराम महाराज प्रतिमा पूजन, वीणा पूजन, गणेश वंदना हे कार्यक्रम पार पडले. तसेच दुपारी 4 ते 4 वाजून 45 मिनिटांनी सुस्वर भजनाचे आयोजन करण्यात आले होते.
संध्याकाळी 4:45 ते 5:15पर्यंत मान्यवरांचे सत्कार करण्यात आले. संध्याकाळी 5:15 ते 7 वाजेपर्यंत हरिपाठ व दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. संध्याकाळी 7 ते 7:30पर्यंत मान्यवरांना ज्ञानेश्वरी वितरण व सत्कार समारंभ पार पडला. संध्याकाळी 7:30 ते 8 वाजेपर्यंत आरती व महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी डॉक्टर किशोर निमखेडकर, अध्यक्ष Dasbodh group, doctor Sanjay Jadhav, Sunsilk trading, doctor Ravi Kale, अध्यक्ष स्वामी समर्थ ग्रुप, माननीय श्री आशिष देवधर, अध्यक्ष महाराष्ट्र मंडळ, डॉक्टर संजय पैठणकर, हबप प्रकाश केरू खोंडगे माऊली यांनी परिश्रम घेतले. ज्ञानेश्वरी वितरण जय भोसले, महेश मोरे, प्रीतम वाघ, साई पेडणेकर, रोहन रावल, रवींद्र लवाळे, इंद्रनील आमरे, राहुल घोरपडे, प्रशांत गवळी, चंद्रशेखर जाधव, अमित गोरे. सहभाग छत्रपती मराठा साम्राज्य ग्रुपचे श्री विक्रम भोसले, श्री अभिजित देशमुख, GMBF ग्रुपचे डॉक्टर सुनील मांजरेकर, शिवाजी काका ग्रुपचे श्री शिवाजी काका आदी मान्यवरांनी विशेष सहकार्य केले.
झाले समाधान तुमचे देखील चरणा, आता उठावे ते म्हणा एक नाही नारायणा. तुरवाडी पमणे सापडले, आता उठावे ते म्हणा एक नाही. तुका म्हणे भोग गेला निवारला.
जय जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई.
घेता समान श्री हरी,
माधव वैरी हरी झाला,
सर्व घटी रामा देहादी एक,
सूर्य प्रकाश
ज्ञान देवाची ते हरी पाठ नेमा,
मागिली या जल
समाधान
सर्व काळ,
हरे मुखे म्हणा हरे मुखे म्हणा,
पुण्याची गणना कोणा करी,
नित्य सत्य नित हरिपाठ जासे.
मकर कुंडले तल्प.
हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय राम कृष्ण.
हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.